देतो ना तुम्हाला आज चालू राहिलं, आणा ते पिक्चर आणायला पैसे पाठवतो ना.
कधी पाठव?
हॅलो फ्रेंड्स, तर या वर्षीची होळी आमची जोरात रंगात आणि काय सांगू खूप छान गेलेली आहे. कारण माझ्या दुसऱ्या नवऱ्याने माझ्या दोन्ही मुलांना कॉल केला आणि होळीसाठी मस्तपैकी आम्हाला 5 ते 6 हजार पाठवलेले आहेत. त्याच्यामुळे मुलं पण आनंदात झाले आणि मी पण खूप आनंदी झाली. आणि आम्हाला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की होळीच्या दिवशी माझ्या नवऱ्याचा कॉल कसा आला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे गणेशजी आणि माझं काय बोलणं झालं काय नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा ब्लॉग खूप उशिरा अपलोड होत आहे. हा ब्लॉग आहे होळीच्या दिवशीचा, परंतु असं आहे ना की सध्या मिशोचं काम माझ्याकडे जास्त आहे, त्याच्यामुळे माझे ब्लॉग उशिरा अपलोड होत आहे, तरी तुम्ही समजून घ्या. आणि बाप लेकाचं बोलणं आणि लेकीचं बोलणं नक्कीच ऐका. त्याच्यानंतर व्हिडिओ कॉल पण करण्यात आला आणि त्याच्यामध्ये भरपूर असं बोलण्यात आलं. हे बघा गणेशजी तुम्हाला खूप दिवसानंतर व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आणि स्वराज तर काही केला बोलायला तयार नव्हता. तर चला सुरू करूया व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर हा व्हिडिओ मी भरपूर लेट अपलोड करत आहे आणि यामध्ये गणेशजीचं आणि मुलांचं बोलणंसुद्धा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. कारण काही लोकांना असं वाटते की ना मी नवऱ्याला सोडलं, असं केलं तसं केलं. तर माझा नवरा कसाही असू द्या, मी किती त्याला शिव्या देऊ द्या, काही करू द्या, परंतु शेवटी तो मुलांना त्याने होळीच्या दिवशी कॉल केला आणि आम्ही अपेक्षा पण केली नव्हती की तो काही कॉल वगैरे करणार. अचानक भयानकपणे माझ्या कॉलवर त्यांचा कॉल आला. आणि तसे तर आमचं डेलीला बोलणं पण होत नाही, मेसेज पण होत नाही, काहीच नाही. आणि आम्ही एकामेकाला ब्लॉकसुद्धा केलेलं नाही आहे, बरोबर. तर असंच अधामधात ते मला एखाद्या वेळेस कॉल करत असतात, त्यांना काम पडलं तर, आणि मी कॉल करत असतो मला काम पडलं तर, बस. बाकी आम्हीचं काही रोज hello hi bye love you few you एकामेकासाठी स्टेटस टाकणं हे तर आम्ही कधीच केलेलं नाही आहे. तर चला होळीला सगळ्यात अगोदर आम्ही उठलो. इथं उभा. तर इथं होळीची सकाळ झालेली होती आणि खूप छान वाटलं की नवरा कसाही असला तरी तो सणावाराला मुलांना पैसे देतो म्हणून, म्हणजे कॉल करतो आणि पैसे वगैरे द्यायचं बोलतो. तर इथं सकाळ झाली होती आणि टिया आली होती खेळायला, कारण स्वराला सांगितलं होतं टियाच्या घरी गाठी वगैरे नेऊन दे, तर ती गाठी वगैरे घेऊन गेली होती. नंतर टिया खेळायला आली होती. तर आदल्या दिवशी कसं आहे, आम्ही माझ्या भाचीच्या घरी वाढदिवसाला गेलो होतो, तर आमचे भरपूर कपडे असे पडलेले होते. आणि आईला कसं आहे, आईला कपडे पडलेले वगैरे अजिबात चालत नाही. आणि माझं व्हिडिओ एडिटिंगचं हे ते काम भरपूर चालतं, त्याच्यामुळे मी थोडीशी आईहून लेट उठते. म्हणजे इथं आलो तेव्हापासून मी लेट उठते, कारण मला माहिती आहे आई माझ्या अगोदर उठते आणि सर्व काही हँडल करून घेते. तर आई उठलेली होती. बाबा चला, कपडे वगैरे वॉश करून घेतलेले आहे सगळ्यात अगोदर. स्वरा, चप्पल आणत जा बाळा पायात. तर आई माझ्या अगोदर उठली होती. आईने उठल्यानंतर म्हणजे पुरणपोळी करून पुरण टाकून ठेवलं होतं. त्याच्यानंतर भज्यांचं भिजून ठेवलं होतं आणि वड्याची डाळ असते ते पण काढून ठेवली होती. म्हणजे सर्व स्वयंपाक आईचा रेडी होता. मी फक्त उठली, क्लिनिंग वगैरे आणि लादी वगैरे पुसली. आईने कपडे धुवून घेतले, मी ते वाळू घातले आणि नंतर मी आंघोळ वगैरे केली. आणि त्याच्यानंतर इथं आता पुन्हा कपडे म्हणजे स्वराजचे आणि माझेच राहिलेले होते. पिण्याचं पाणी, वापरायचं पाणी पण भरायचं होतं. आणि नंतर आलेला आहे गणेशजीचा कॉल. आधी साधा कॉल आला आणि साधा कॉल आल्यानंतर मग या दोघांचं बोलणं चालू. हा.
हा, कुठं आहे स्वराज? स्वरा.
काऊन?
दे बरं एक मिनिट फोन.
काऊन?
पाहू दे ना.
घ्या रे, तुमच्या बापानं फोन लावला तुम्हाला, घेवा.
Hello.
Hello.
हम्म.
Happy Holi.
Same to you.
काय करताय?
अभ्यास करून राहिली.
अरे बाप रे बाप, व्हेरी गुड.
हम्म.
जेवण केलं का?
आजी स्वयंपाक करून राहिली.
हो का?
हम्म.
मग तब्येत कशी आहे?
आमच्या चांगली. आमची आठवण कशी काय आली?
बाप, कशी काय आली म्हणजे?
आजीची आठवण येते काय? आमची आठवण कशी काय आली?
बाप, कशी काय आली?
आजीची आठवण येते काय?
वा.
हो काय?
मी रात्री कॉल करणार होतो, रात्री गाडी चालवत मी का मुंबई.
तब तब्येत चांगली आहे आप्पाची?
हॅलो. हा, आप्पाची तब्येत काय माहित आता, मी का घरी आहे, आप्पाची तब्येत माहित आहे.
आमचा तर नंबर ब्लॉक लिस्ट मध्ये टाकला म्हणा तुम्ही.
आमचा तर नंबर ब्लॉक लिस्ट मध्ये टाकला तुम्ही.
आता मी जाईन ना उद्या नाही तर परवा, तर मग काढून.
हम्म.
बाप, ते आप्पाला समजते का हो, गेला असन ते. काय करू राहिला स्वराज?
स्वराज खाली गेला, मोबाईल पाहत होता.
आवाज दे त्याले.
स्वराज, हे घे पिचकारी देतात पप्पा, कलर देतात. ये मा बोलून. तो म्हणतो पप्पा सोबत बोलत नाही म्हणते.
काहून?
काहून बोलत सांगितलं नाही. तुमची तब्येत कशी आहे?
नाही, चांगली आहे.
हा काय?
माझ्या.
हो काय?
मी रात्रीच कॉल करणार होतो, पण रात्री गाडी चालवा होतो मी इकडे मुंबईला आलो होतो.
मुंबईला कायला गेलते?
हे ट्रिप सोडायला आलो.
हो का?
एकच नंबर जेवण झालं. कशी मजा आली स्वरा जेवणाची?
मस्त. एक.
हा. पसारा आवरू लाग स्वराज आजीला. आवरू लाग म्हटलं तुला, फेक करू लागू नको म्हण म्हटलं. चला, आता जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. आता लय जेवण झालं आता, लय लय. हे बघा, आता जेवण वगैरे झालं. आता व्हिडिओ वगैरे शूट करायचे. आता झोप पण येत आहे, पण झोपू शकत नाही. आता करते पहिले व्हिडिओ शूट, ठीक आहे. हे बघा, यात्रेतून आणलं होतं पाणी पिण्यासाठी. आता उन्हाळा लागलेला आहे ना, त्याच्यामुळं म्हटलं तर आज काढलं हे. किती दिवसानंतर आज याचा हे निघाला. तर आता याच्यामध्ये थंड पाणी पेत जाऊ आम्ही, खूप छान वाटते. चल ना बाई, उठ ना, आवरू लाग ना आजीले. उठ लवकर. आज स्वराला तिच्या पप्पाचा फोन आला होता, बापरे. मग खुश हो गई ती तो ते. तर भरपूर असं बोलणं झालं स्वराचं वगैरे आणि गणेशजीचं आणि स्वराजचं पण. आणि मग ते मुलांना सांगत होते की मग स्वरा म्हणे, मग आता ते कसे म्हणत होते मुलांना की बाबा तुमच्या मम्मीने तुम्हाला कपडे वगैरे रंग वगैरे आणलं काय? तर स्वरा बोलली, मम्मीने भरपूर आम्हाला ड्रेसेस वगैरे घेतलेला आहे आणि उद्या आम्ही होळी घरी न खेळता मम्मीला एका ठिकाणी होळीच्या प्रोग्रॅमला बोलावलेला आहे. तर तिथं मस्तपैकी रंगपंचमी होळी खेळण्याचा प्रोग्राम आहे. तर मम्मी आम्हाला तिथं घेऊन जाणार आहे. त्या कारणाने आम्ही रंग वगैरे घेतले नाही. कारण कसं आहे, तिथं आम्हाला खेळायला होळीसाठी इन्व्हिटेशन आलेलं होतं. त्याच्यामुळे मी मुलांना सांगितलं होतं तिथं पाण्याचं वगैरे खूप छान अशी अरेंजमेंट केलेली आहे, तर आपल्याला तिथं खेळायला जायचं आहे, तर रंगाची आवश्यकता नाही. परंतु मग स्वरा स्वराजला ते म्हणत होते, ठीक आहे, तुमच्या मम्मीने तुम्हाला घेतलेलं नाही आहे ना, मी तुम्हाला पैसे पाठवतो. तर मग स्वरा म्हणत होती, कारण स्वराला माहिती आहे मुलांना कसं कळतं की कोण घेऊन देतं कोण कळत नाही. मग स्वरा मुद्दामून विचारत होती ते त्यांना की बाबा किती वाजता तुम्ही मला पैसे पाठवणार? तर ते तिला सांगत होते की तुला मी 5:30 6 वाजता 6 वाजता 7-8 हजार रुपये पाठवून देतो. तर स्वरा बोलली ठीक आहे. आणि मग आम्ही त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं. जेवण केल्यानंतर आम्ही झोपलो होतो आणि मला व्हिडिओ वगैरे शूट करायचे होते, त्याच्यामुळं मी स्वराजला सगळ्यात अगोदर झोपून दिलं आणि स्वराज झोपल्यानंतर माझे व्हिडिओ शूटचे कामं चालू होतात. मग 6 नाही 7 वाजले आणि 7 वाजता मला स्वरा विचारते, मम्मी पप्पांना पैसे टाकले होते ते आले का? म्हटलं काय स्वरा, तुझा विश्वास बसते का की ते पैसे टाकतात? जाऊ दे म्हटलं, जरी त्यांनी पैसे नाही टाकले परंतु त्यांनी बापाचं कर्तव्य पूर्ण केलं. निदान तुम्हाला विचारलं तर खरी की बाबा तुम्हा दोघांना होळीच्या शुभेच्छा दिल्या, त्याच्यानंतर तुझी आई कशी आहे, तुझ्या आईच्या तब्येतीची काळजी घे, ते पण विचारलं. आणि माझ्या पण सोबत म्हणजे ते बोलत होते की बाबा तुझ्या मम्मीकडे दे असं तसं. तर मी म्हटलं कोरडी माया आणि कोरडं प्रेम काही दाखवू नका, तुमचं कर्तव्य तुम्ही पूर्ण केलं, मुलांना फोन केलं, याच्यातच माझा आनंद आणि खुशी आहे. त्याच्यामुळं मला काही प्रेम पाझर पाळू नका, ठीक राहा आणि तुम्हालासुद्धा होळीच्या शुभेच्छा.
बाकी होळीच्या शुभेच्छा काही मी त्यांना स्वतःहून दिल्या नाही आणि त्यांनी पण मला दिल्या नाही. त्याच्यानंतर मी उठली, फ्रेश झाली आणि फ्रेश झाल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला माहीत आहे मीशोवर सध्या आता ब्लॉक ब्लस्टर सेल आहे, म्हणजे 30 तारखेपर्यंत मला त्या लोकांचं काम म्हणजे घेतलेलं आहे आणि ते काम इन्स्टा, फेसबुक पेज आणि फेसबुक प्रोफाईल. आता काही लोक म्हणतात तुला तिथं अशा कॉमेंट आहेत, तशा कॉमेंट आहेत, तर मी आता कॉमेंटकडे दुर्लक्ष करून सोडलेलं आहे. जसं आपल्या हाताच्या पाचही बोटं सारख्या नसतात तशी आपल्याला वाईटही लोकं बोलणार आणि चांगलंही बोलणार. वाईट बोलणाऱ्यांची संख्या जास्त असते, कमी बोलणाऱ्यांची संख्या कमी असते. मग त्याच्यामुळं मी एकच सांगते, ज्या लोकांना सोशल मीडियावर बोलणं सहन होत नाही, आधी मी खूप हायपर व्हायची, भरपूर लोकांना बोलायची, मग ते लोक मला हेच बोलत होते की तुम्ही व्हिडिओ टाकता, तुम्ही पब्लिक प्लेसवर व्हिडिओ टाकता, त्याच्यामुळे आम्हाला मत मांडण्याचा अधिकार आहे, आम्ही ते मांडणार. त्याच्यामुळं मी तर काही त्यांच्याकडे लक्ष देत नसते. बाकी ज्या लोकांना लक्ष द्यायचं आहे ते देऊ शकतात. तर ही आहे माझ्या नवऱ्याची आणि माझी खासियत की तो माझ्या दुःखात धावून येतो आणि मी सुद्धा त्याच्या दुःखात धावून येते. आणि कायदेशीररित्या आम्ही लग्न केलेलं आहे आणि जरी तो माझ्याहून लहान असेल, हे गोष्ट त्याला आधीच मी सांगितली होती की बाबा तू माझ्यापेक्षा लहान आहे आणि अजूनही मी त्याला सांगितलेलं आहे की आता आपण दोघं सोबत राहणं शक्य नाही, कारण संसार नवरा यातून माझं पूर्णपणे मन निघालेलं आहे आणि मी फक्त माझ्या मुलांसाठी जगते आणि माझे मुलं हे माझ्यासाठी सर्वस्व आहे. मला पुरुषाची गरज नाही आणि म्हणजे शरीर सुखाची पण मला गरज नाही, हे मी आज स्पष्टपणे सांगते. कारण ज्या व्यक्तीला मुलांचं सुख आणि भविष्य साकारायचं असते ना, ती एकटी असूनसुद्धा मुलांचं भविष्य साकारू शकते आणि मी माझ्या मुलांचं भविष्य साकारूनच दाखवणार आहे. तर फायनली आता हे जे तुम्ही बघत आहे हे स्टिकर मला मीशोकडून आलेलं होतं आणि सेल असल्यामुळे ते भरपूर प्रोडक्ट पाठवून देतात, जे तुम्हाला उद्या परवाच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणारच आहे. आणि खोटं याच्यात काहीच नाही आहे. तुम्ही जाऊन बघा माझे इन्स्टाचे, फेसबुक पेज, प्रोफाईलचे, तिथं कितीतरी लोक मला लिंक्स मागतात आणि लिंक्स मागल्यानंतर डायरेक्ट जे मीशोवाले आहेत ना, तुम्ही नाही तर तिथं लिंक मागून बघा, डायरेक्ट तुम्हाला प्रोफेशनल लिंक येते. आपली अशी लिंक नाही, प्रोफेशनल मीशो तुम्हाला लिंक देतं. कारण आमचं पेज, फेसबुक पेज, प्रोफाईल आणि इन्स्टा याचं संपूर्णपणे ॲसेस जो आहे ना तो इन्स्टाकडे आहे, म्हणजे मीशोकडे आहे. त्याच्यामुळं आमच्या याच्यात लिंक टाकण्याचं काम वगैरे ते लोकं करतात आणि चांगल्या ब्रँडसोबत मी जुडलेली आहे, हेच माझी खरी ओळख आहे. त्याच्यामुळे लोकांनी मला कितीही नावं ठेवू द्या, मला काही फरक पडत नाही, कारण हाती चले कुत्ते भोके हजार असं काम आहे. तर फायनली हे जे स्टिकर होते तर तिथं फक्त 60 सेकंदाचाच व्हिडिओ द्यावा लागतो, परंतु मेहनत त्या व्हिडिओसाठी 1 तासाची असते. आणि हे स्टिकरचं आलेलं होतं, कारण मागच्या वेळेस मी जेव्हा हे स्टिकर लावलेलं होतं ना तेव्हा या स्टिकरचा मला खूप छान रिस्पॉन्स आला होता. म्हणजे 20 मिलियनवर हा व्हिडिओ आहे इन्स्टाच्या याला, म्हणजे इन्स्टाला तर आहेच, इन्स्टाला नाही आहे जास्त, फेसबुक पेज आहे ना, तर तिथं 10-15 मिलियनवर हा व्हिडिओ आहे. आणि मला वाटते 1 लाखाच्या जवळपास या स्टिकरचा सेल झाला होता आणि त्याच्यामुळं त्यांनी हे स्टिकर मला पुन्हा पाठवलेलं आहे, कारण तुमच्या याच्यावरून स्टिकरची शॉपिंग खूप छान झाली होती. आणि आता त्यांनी मला 150 ते 200 प्रोडक्ट पाठवलेले आहे आणि डेलीला मला त्यांचे 10 ते 12 व्हिडिओ द्यावं लागतं. तर अशा पद्धतीने मी प्रोफेशनल काम करत आहे, त्याच्यामुळे मला लोक काय म्हणतात काय नाही याच्याशी माझं कवडी मात्र घेणं देणं नाही आहे. आणि फायनली मग जेवण केलं, होळी साजरी केली. त्यातल्या त्यात नवऱ्याचा फोन आला होता, खूप छान वाटलं की चला बा, इतर काही आपला नवरा आपल्याला सुख देवो की ना देवो, परंतु तो आनंदाच्या दिवशी मुलांना कॉल करतो, मुलांना विचारतो तुम्ही कसे आहे कसे नाही, तेच माझ्यासाठी सर्व काही. बाकी कमावू शकतो आणि माझ्या इच्छा तर मीच पूर्ण करू शकते, हे मला पण माहीत आहे, माझ्या फॅमिलीला माहीत आहे आणि माझ्या नवऱ्याला पण माहीत आहे. मग संध्याकाळ झाली होती आणि आता हे रस्ते असे असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे आपण होळी तर बाहेर पेटवू शकत नाही. तर मी काय केलं, मेणबत्तीचं जे असते ना, मेणबत्तीचं पाणी केलं आणि मेणबत्तीचे पाणी केल्यानंतर मी त्याच्यामध्ये काळ्या असल्या तुराटीच्या असतात ना, म्हणजे ज्या काळ्या छोट्या छोट्या बारीक होत्या त्या काळ्या त्यामध्ये उभ्या केल्या, गौरीचे थोडंसं तुकडे वगैरे टाकले. आणि कसं आहे, हे एकच करण्याचा दृष्टिकोन, कारण मला मुलगी आहे आणि मुलगी असल्यामुळे ती उद्या घरी गेल्यानंतर होळी नेमका काय असतो आणि होळीच्या दिवशी काय करतात काय नाही, उद्या जर तिच्या सासूने तिला म्हटलं की बाबा पूजा कर, तर तिला आली पाहिजे, कारण आपली मराठी संस्कृती जपणे हे आपल्याच हाती असते. त्याच्यामुळे आईला म्हटलं कशी का होईना होळी पेटव, कारण मुलांना संस्कार देणे खूप गरजेचं असते, नाही तर पुढे त्यांना माहितीच पडणार नाही होळी नेमकी कशी असते. आणि हेच जाणून घेण्यासाठी मी स्वराला स्टोरी पण विचारली की होलिका दहन म्हणजे काय असते, तर ते तिने स्टोरी पण मस्तपैकी सांगितलेली आहे, जे तिच्याच चॅनलवर मी अपलोड करणार आहे. तर फायनली अशा पद्धतीने आम्ही होळी वगैरे त्या कढईमध्ये पेटवली आणि खूप छान पद्धतीने छोटीसा का होईना आमच्या घरमालकीन वगैरे अजून तिथं ज्या काही रेंटने ताई वगैरे राहतात त्या सर्वांना आम्ही वर टेरेसवर बोलावलं. तिथं छोटीशी एक होळी प्रज्वलित केली, नंतर पूजा केली, नैवेद्य केला, दाखवला, आरती केली, नारळ फोडलं आणि अशा पद्धतीने होळीच्या बोंब आम्ही ठोकत सोडलं. तर माझा होळीचा दिवस आज तर असा केला. बाकी तुमचा आजचा होळीचा दिवस कसा केला ते कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. उद्या अजून एक ब्लॉग येणार आहे, तो म्हणजे होळीचा. आम्ही रंगपंचमी कशी खेळलो, पण रंगपंचमीच्या दिवशी माझं एक खूप मोठं नुकसान झालेलं होतं, जे की तुम्हाला उद्याच पाहायला भेटणार आहे. बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, गणेशजीचा कॉल, मुलांचा आनंद, पुरणपोळी वगैरे तर तुमचा तुम्हाला दाखवायचा चान्सच नाही भेटला. आणि ही आहे आमची होळी. तर हा सर्व ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्या ज्या काही ड्रेसच्या तुम्हाला लिंक वगैरे पाहिजे असेल तर यूट्यूबच्या कम्युनिटीला मी शेअर करेन, कारण यूट्यूबचा ॲसेस मी त्यांना दिलेला नाही, कारण हे माझं अर्निंगचं प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यामुळे यूट्यूबचा मी ॲसेस कोणाला देत नसते. आणि जे माझे ड्रेसेस वगैरे तुम्ही बघत आहे, तर सध्या मिशोवर खूप छान असा ब्लॉकबस्टर सेल आहे, जिथं तुम्हाला 80% ऑफ आहे. त्यासाठी तुम्ही मला इन्स्टाला फॉलो करा आणि इन्स्टा फेसबुकला तुम्हाला लिंक भेटून जाणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much video पाहण्यासाठी.